आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
उरकायचं पटापटा, रानात जावं लागन. हे कुठं जाऊन बसले काय नाही बाई. कशाला आली काय ना मी, काहीतरी मागायचं आली असेल, दुसरं काय यायची. काय काम असतं काय नाही हिचं. आली असेल काहीतरी मागायला पडलं असेल कमी. काय ग, काय ग, लय अर्जंट काम आहे काय? अगं बाई मी स्वयंपाक करते, मला रानात जायचंय. काय काम असतं काय नाही हिचं. काय ग,
अहो, तुमच्याकडे जरा काम होतं.
काय काम होतं?
जरा मला 500 रुपये द्या ना.
कशाला?
ते राशन संपले घरातलं, आणायचं होतं.
अगं कोमल, तुला काय वाटलं पाहिजे, तू 8 दिवस त्या दिवशी माझे 1000 रुपये नेलेत, म्हणजे आत्ता आणून देते, अजून दिले नाही, परत मागायला आली. तुला थोडी तरी लाज वाटली पाहिजे ना, थोडं तर काय वाटून द्यायचं ना. मला वाटलं पैसेच घेऊन आले काय ना, माझे 1000 रुपये त्या दिवशी घातलेले.
अहो, मला बी लाज वाटते पण.
मला बी आता उद्या बाजारला जायचं, मला बी पैसे नाही, तर 1000 रुपये माझे घेऊन ये थोड्या वेळ, मला लागते उद्या बाजारला.
अहो, तुमचं बरोबर आहे, तुम्हाला पैसे लागतात, पण माझी लय अडचण आहे अहो. आमच्यावर लय कर्ज झाले, त्याच्यामुळं तुमच्याकडं आणि इथं मी जास्त कुणाला ओळखत पण नाही तुमच्याशिवाय. तुमचा स्वभाव चांगला आहे म्हणून तुमच्याकडे येते.
नाही बाई, ते काही का असं ना, ते माझे 1000 रुपये ना थोड्या वेळ आणून दे, वाटलं संध्याकाळी का द्यायचे असले दे, पण मला लागते तर मला उद्या बाजारला जायचंय, मला काही सांगू नको. आणि माझ्याकडे काय आता 500 रुपये नाहीत.
ऐका ना, तुमच्याकडे काय काम असेल तर मला सांगा, मी करते.
कामच नाही आमच्याकडे, मीच जाते लोकांच्या इथं कामाला, तुला कुठून काम देऊ?
बघा ना तुमच्या, अहो एवढं मोठं आता तुमचं घर आहे, स्वतःचं घर आहे, 500 रुपये नसतात का?
द्या ना, खरंच मला लय अडचण आहे. म्हणजे आता तुम्हाला खरं सांगू का नेमकं काय झालंय? आम्ही इथं नवीन राहायला आलोय आणि ती तर तुम्हाला माहितीच आहे. पण कसं झालंय, आम्ही रिक्षा घेतली, मग माझ्याकडे सगळं सोनं नाणं सगळं होतं, आम्ही ते गहाण ठेवलं, त्याच्यामुळं रिक्षा घेतली आणि त्यांचा रिक्षाचा धंदा पण होत नाही अहो व्यवस्थित.
हम्म. हम्म.
आमचं खायचं सुद्धा हाल व्हायला लागल्यात. मग आता त्यांनी टेन्शन घेऊन सगळं करतात, पण तुम्ही सांगा आता कुठवर मी माणसाला त्रास देणार ना?
बाई ते तुमचं काही का असं ना, पण मला काय, मी काय करू मग आता? का मी माझ्या घरातलं काढून देऊ?
मी तुम्हाला घरातलं काढून द्या म्हणत नाही हो.
पण नाहीत ना बाई, असले दे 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 ना खरं, पण नसल्यावर कुठून द्यायचे?
बघा ना उसने भले दोन शब्द.
मी पण कामाला जाते की लोकांच्या इथं, का मला काही कुठून येतो काय पाऊस उडतो काय पैसेच म्हणून तुला देऊ?
बरोबर आहे, तुम्ही काम, मला काम पण नाही हो, मी मग शिकलेली आहे पण मला काम पण नाही. पण मी आता खुरपायची सुद्धा कामं करण, पण द्या ना तेवढं असन तर. कारण की आम्हाला कसलंच अहो खायला नाही आज रात्री पण आम्ही
आणि इकडं तू इकडं राहती अशी गावाकडं, अशी ड्रेस बीस घालते, हातात बांगड्या नाही काय नाही, तुला इथं कोणी म्हणाय बोलाय नाही, मग काय अशी राहते का?
त्याच्यासाठी नाही म्हणतो, माझ्याकडे बांगड्या घ्यायला सुद्धा पैसे नाहीत.
मग बरं आहे.
आणि ड्रेस, ही ड्रेस माझ्या बहिणीचा इथं मी येताना आणलं होतं. साड्या पण माझ्याकडे दोनच आहेत त्या.
मग चल माझ्यापासून, माझ्यासोबत उद्यापासून कामाला.
मी कामाला येईन, तुम्ही म्हणाल ना तेवढ्या हजेरीनं कामाला येईन.
हा मग चालते, उद्या आहे मग खुरपायला काम, चल मग मी सांगते त्यांना.
मला फक्त आत्ता मदत करा. आम्ही रात्री अहो चहा सुद्धा नव्हता आम्हाला, पाणी आणि बिस्किट खाल्ले माहित आहे का दोघांनी तसं.
ए बाई तिथे मला नको सांगू बाई तुमचं काही, मला माझ्या काही पैसे नाही तर ते मागच्या वेळेस होते 1000 रुपये तर दिले, आता काही नाही माझ्याकडे.
अहो मी आल्यावरती पैसे देते ना तुम्हाला.
नाही माझ्याकडे नाहीच तर कुठून देऊ, असल्यावर देईन ना माणूस, नसल्यावर कुठून द्यायचे
आमच्या रिक्षाचा पण धंदा होय नाही हो, नाहीतर एवढी वेळ आली नसती त्यात.
बाई? पण मी नाही काय करू शकत बघ बाई तुझं तू, मी काय करू, मला जायचं रानात, जाऊ दे
जाऊ दे, तुम्ही एवढं बोलताय, हीच विकते आता आणि देते तुम्हाला, काय करू.
काही कर बाई तिकडे, विक नाही तुम्हाला नको सांगू.
द्या ना बघ, नाही देत
नाही तर नाही तर असल्यावर देईन, नाहीतच बाई माझ्याकडे. त्या दिवशी होते म्हणून दिले ते, आता नाहीत.
ठीक आहे राहू दे. मला असेल कुठं काम तर सांगा मग.
हा काम आहे मस्त, कामाला उता आलाय, कामाला येत तुला सांग यायचं असलं उद्या मला सांग, नाही थोड्या वेळाने सांग, मग मी सांगते त्यांना उद्या आहे काम खुरपायचं, मग बघ तुला यायचं असलं तर.
चाल जाते मग.
चाल हा जा मग. आता नसल्यावर कुठून द्यावा बाई, असल्यावर दिले असते, नसल्यावर कुठून द्यावा?
आता तुम्ही द्यायचं नाही तर काय.
अगं बाई नाहीच तर कुठून देते बाई?
अहो पण तुम्ही कामाला ती जाताय म्हणून म्हणलं विचारा यावं शेजार शेजार तर.
नाही तर नाही, उलटे तेच 1000 रुपये, 1000 रुपयाचे जाऊ दे आता एवढ्या वेळेस, मग दे आता पुढच्या बाजारात तरी, पुढच्या बाजारापर्यंत तरी दे, आता नसले तर चालते. मला बी रानात जायचे, जाऊ का? जा बाई तू तुझ्या घरी, मी काय करू बाई?
काय बाई, त्यांनी पण पैसे नाही दिले, कुठून आणायचे पैसे? मग आता डोकंच चाललं नाही. आता ह्यांना जर मी सांगितलं ते अशा बोलल्या तर ते पण हे होते. नको जाऊ दे, बोलते आपलं डायरेक्ट.
देवा, या गरिबीत जन्माला येणं लय अवघड आहे. नशिबी रिक्षा आहे म्हणून तरी बरं आहे, पोटपाणी चालतंय आपलं. इतकं कर्ज झालंय बोकंडी, काय करावं काही समजत नाही. वरून ती बायकोची नखरे, ती तरी बिचारी काय करीन. आली माया नशिबात, तिचं नशीब फुटकं, माझ्यासोबत लग्न केलंय, एवढं कर्ज पाणी झालंय. नशीब हे घर आहेत म्हणून तर बरं आहे, त्याला बी भाडं देऊ देऊ वैताग आलाय. त्यांच्या शेतात काम धंदे करा, रिक्षा चालवा. देवा काय रे माझ्या नशिबात हे कधी सगळं बरोबर होईन काय माहिती आहे. दोन चार भाडे भेटू देवा चांगले मोठे मोठाले, मग संध्याकाळचं जरा मस्तपैकी मटण बिटण आणता येईन. चांगलं भाडं भेटला. कोमे आली काय नो तर कोमे
काय नाही, काय करता?
काय नाही, रिक्षा पोषितोय.
हम्म.
कमून एवढा चेहरा पडला?
काय आता टेन्शन येत आहे का आपल्या दोघांच्या मागं?
आता काय ते आपल्या नशिबाला चालय.
कामधंदा नाही, हे रिक्षा असली, कर्ज पाणी मरणाचं झालंय. रात्री बघितलं ना, पाणी आणि बिस्किट खाऊन आपण झोपलो.
आता लागतील ना दोन तीन भाडे लागतील, येतील त्याचे पण पैसे जरा.
अहो येतील मला पण माहिती आहे, पण थोडंफार मी पण हातभार लावला पाहिजे ना. तुम्हीच कुठवर कष्ट करणार? त्याच्यामुळं म्हणलं त्या अश्विनताईकडे गेले होते, म्हणलं त्या तरी मला एक 500 रुपये देतील म्हणलं, निदान साखर चहापत्ती काहीतरी खायला तरी आणायला येईन. पण त्यांचं आधीच मी 1000 रुपये घेतलं म्हणून त्यांनी पण दिले नाही. त्यांनी बी बडबड केली. तसं म्हणाय गेलं तर त्यांचं काय चुकलं हो? कुणाला पण पैसे आता बघा 1000 रुपये दिले, आज 15 दिवस झालं मी दिले नाहीत माघारी, त्या तर कशा बोलणार काय? जाऊ दे आता.
नाही म्हणले पैसे द्यायला.
नाही म्हणल्या, म्हणल्या आधीच दे तू पहिले पैसे. मला म्हणले कशी हिंडती, तुला साड्या नाही का, तुला बांगड्या नाही का, आणि ड्रेस घालून गावात हिंडती. त्यांना म्हणलं अहो माझ्याकडे दोनच साड्या आहेत म्हणलं.
काय कारण सांगितलं त्यांना तू? कशासाठी पैसे लागते सांगितले?
त्यांना म्हणलं घरामध्ये खायला प्यायला नाही, मला पैसे लागतात म्हणलं, आमच्यावर कर्ज झालंय आणि रिक्षा घेतल्यामुळं भाडं लाग नाही काय नाही म्हणलं, हप्ते चालू आहेत. म्हणलं कुठं काम असेल तर सांगा, काम पण करायला तयार आहे मी.
कशाला तू चव घालते आपली? करतोय ना मी, करतोय ना रिक्षा धंदा करतोय, हे लोक शेतात कामं करतो आपण, तू बी करती.
अहो करती बरोबर आहे, पण तुम्ही सांगा तुम्ही एकट्याने कुठवर कष्ट करणार आहे? माझी पण जबाबदारी आहे ना संसार करायची. तुम्हीच राब राब राबणार आणि मी काय आयतं बसणार आहे का इथं? मला दिसतंय ना डोळ्यासमोर तुम्ही किती कष्ट करताय ते.
अगं बरोबर आहे समजा तुझं, पण आता काय करती, आपल्या नशिबालाच आलंय ते.
एक काम करता का तुम्ही, हे माझं एवढं कानातलं मोड आहे, येतील काय 5-6 हजार रुपये, आपण तेवढंच राशन पाणी बघू काहीतरी.
अरे येडी बिडी झाली का तू? कानातले मोडायचे म्हणे. काहीतरी करू आपण, काहीतरी तोडगा काढू आपण. नाही तर आपण त्यांची तर राहतोच ना, त्यांनाच म्हणू आम्हाला 2-4 हजार रुपये उसने द्या, फिरून टाकू म्हणून आम्ही परत.
हा त्यांना तसं तर काय कुणा बरं ठीक आहे, माणूस एक दिवस उपाशी राहीन, 2 दिवस राहीन, रोजच कोण उपाशी? तुम्ही पण सकाळपासून रात्रीपासून आपण काय खाल्लेलं नाही. मला तर असं गरगरल्यागत झालं, म्हणलं त्या ताई तरी थोडं चहा बी पाजत्यान, तर त्यांनी तर दारातनच मला हाकलून लावलं.
जाऊ दे, कोणाच्या दारात जायची काही गरज नाही. आपण बघू, ज्यांची तर आपण राहतोय ना त्यांच्याच हातापाय पडू, त्यांना म्हणा जाऊ दे एवढं आम्हाला 2-4 हजार उसने द्या, तुमचं शेत आहे ना आम्ही वाटेने केले ना, दुसरे बी शेत करतो म्हणा आम्ही दोघं, रात्रंदिवस एक करतो म्हणा आणि चांगलं पीक काढतो म्हणा, आम्हाला 2-4 हजार द्या म्हणा.
हा ते आले ना मालक की मग त्यांच्याशी आपण दोघ जण बोलू, तेवढीच त्यांना दया आली तर आली.
हा बरं बोलू काय, तू काय काळजी करू नको, संध्याकाळी मी काहीतरी आणतो आपल्याला खायला नाही का.
भाडं आलं का नाही याला?
हे काय चाललोय मी आता रिक्षावर चाललोय, तू जा घराला काहीतरी बघ आपल्या घरात तेवढं. हा जाऊ का मग मी, मला बरं रिक्षावर जायचं परत.
हा हा जाऊन.
जा तू जा, जा मी करतो.
हा आणि तिथं काय भेटलं तर खावा.
हा खातो मी, खातो, जा, काय काळजी करू नको, जा तू. राम राम काका, दारे धरता काय?
राम राम. हो,
अहो म्हटलं तुमच्या शेतात काय काम आहे का?
पण मी आत्ता तुला नवीनच पाहिला, ओळख ना पाळख.
आपले पाटील नाही का, आपले पक्का पाटील.
कोण पाटील? तसं नाही, आपण कामाला घेत कोणाला.
अहो त्यांच्या घरी आलो आम्ही 2-3 महिने झाले, आत्ताच राहायला आलो.
मग त्यांची ओळख घेऊन या.
ओळख त्यांना संध्याकाळी सांगतो मी. अहो काय आलं माहिती आहे का, अहो 2-3 महिने झालेत आणि लय गरीब परिस्थिती आमची नाही का, मला कुठेतरी कामाला धंद्याला करावं.
हा,
एखादी बाई बी लागत असली बघा नाही शेतात कामाला, माझी बायको आहे तिला देतो पाठवून.
सध्या आता पाऊस येतोय, आता रानावरती कामं उरकले, आता आल्यावर काम सांगन मग, पण ओळख पहिले घेऊन यायचं.
अहो, ओळख नक्की आणतो तुम्हाला, पण विश्वास ठेवा आमच्यावर नाही का.
बरं बरं,
काय होईल माहिती आहे का, तुम्ही आम्हाला कामाला लावलं ना तेवढे 2 पैसे आम्हाला चालू होतील.
चालतंय, लागल्यावर सांगन तुम्हाला.
बरं बरं चालन चालन, तुम्ही इथेच राहिलायत ना?
चालतंय, ठीकच आहे.
बरं बरं चालन, येऊ का मग?
बरं या.
हा.
सासूबाईंनी मरणाचं काम दिलंय. तर मिरच्यानी सा कपडे धुवा, गेल्या कुठं फिरायला, सगळं काम ठेवून माझ्या. कोण कोण ग तू?
ताई जरा बसू का? अहो मी कोमल,
कोण कोमल?
ते पाटलाचं रान आहे ना, तिथं आम्ही शेतात काम करायला आलेलो, तिथंच राहतोय आम्ही.
हा,
ते बंद पडकं घर नाही का, आता तिथं राहायला आलोय आम्ही.
मी नाही ओळखत बाई.
अहो तुम्ही नाही ओळखत पण मी तुम्हाला ओळखते ना.
कसं ओळखती?
अहो त्या अश्विन ताई नाहीत का?
होय, अश्विनी का?
हा.
तिने सांगितलं का?
नाही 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 नाही, त्यांच्या बरोबर ना मी तुम्हाला बघितलं होतं.
होय.
मग म्हणलं तुमच्याकडे जरा काम होतं, तर माझं एक काम करचाल का?
काय ग?
मला एवढं पातेल्यावर पीठ द्या ना.
तिने सांगितलं काय माझ्याकडे पीठ मागायला?
नाही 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 नाही, अश्विनी मला, अश्विनी ताईने काहीच नाही सांगितलं.
मग
मीच मनाने आली तुम्हाला पीठ मागाय. अहो आम्ही रात्रीपासून काहीच खाल्लेलं नाही आणि आमच्याकडे पैसे पण नाही, आमच्यावर लय कर्ज झाले अहो. मग त्याच्यामुळं म्हणलं थोडंसं पीठ मागून तरी हे करावं.
माझी सासू नाही बाई घरी, त्यांचं त्या नसल्यावर मी काय देत नाही.
असं द्या ना थोडं तरी, बघा ना.
नाहीये बाई माझ्याकडं. माझी सासू घरी नाहीये. सासू माझी लई खट्याळ आहे. कोणाला काय दिलं मला ओरडते.
बरं ठीक, पण अश्विनी ताईला म्हणू नका की मी पीठ मागाय आलते म्हणून.
नाही सांग. अरे बाई, कुठून आली बघ काय माहित.
तूच यायचोय, ये बाहेर, ये ना पटकन बाहेर.
काय झालं?
काय झालं म्हणजे? माझ्या डोक्याला ताप झालाय तुझ्याशी लग्न करून, तुझ्याशी लग्न करून. बाप चांगलं लग्न लावून देत होता, मलाच लय मस्ती लव्ह मॅरेज करायची.
पुढे गेली ती भीक मागायला पातीले घेऊन.
भीक मागे गेलते का?
मग
पीठ आणाय गेलते, ते पण दिलं नाही कोणी.
काय कशाला यायला त्याला मागती?
ह्याला त्याला मागते म्हणजे खायला नको का पोटाला काय? हा रात्रीपासून उपाशी आहे नुसतं छान त्या पाण्यावरती.
तू बी बरोबर आहे म्हणा नाही का? घरात मी काय आणतच नाही, नुसतं पळतोय आपल्या रिक्षावर आणि लोकांच्या शेतात करतोय काम धंदे.
अरे मग मी काय करत नाही का? मी पण करतेच ना.
दिसतंय मला काय करते काय नाही.
काय करती? हा जसं तू ठेवलंय तसं मी राहते. कशाचे नखरे आहेत सांग बरं माझे. तुला म्हणलं हे कानातला हे मोड म्हणलं तर ते पण तुला नको.
अरे किती कष्टाने केलंय ते आणि ते मोडायला होती काय?
पण मला तुझे कष्ट नाही ना बघवत.
तुझं पण बरोबर आहे म्हणायला.
दिवस रात्र तू कष्ट करतो तरी आपल्याला यश याय नाही.
जाऊ दे, काय टेन्शन घेऊ नको. एक ना एक दिवस 100% आपल्याला येशील. बस गाडी चल, पाऊस आला पटकन.
कधी येतं काय?
चल लवकर घराला जायचं आपल्याला.
नुसतं माव चिडत जा. चल तुला हा चल घरी तुला ना आज बघते तर डोक्यात दगड घालते.
अरे बस लवकर, उशीर झाला, नको बाडबाड करू.
तुला मी बोललेला राग येतो ना.
हा नको बाडबाड करू, चल.
हा नाटकी, हा नाटक करू नको.
हे डोक्याला ताण नको देऊ कर.
जसं होईन तसं. हा.